की मैदानाच्या डागडुजीसाठी ही लोक करोडो रुपये मागवतात. अ, जांभोरी मैदानाचा विकास करण्यासाठी बावीस करोड मागितले. बावीस करोडचा काय तर आहे की शिवाजी पार्कच्या धर्तीवरती का आज त्या जांभोरी मैदानाची हालत बघितली काय?
वरळीकरांची फसवणूक आपण केली, त्यांची मतदान आपण घेतलेत आणि तीन तीन आमदार असताना सुद्धा वरळीतील बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेल्या मैदानाची ही दुरावस्था केली गेली.
किंवा आपल्या इथल्या पक्षांना, शिवसेनेला खास जर लक्ष द्यायला वेळ नसेल तर तुम्ही मतं मागायला पण आमच्याकडे येऊ नका. असत नाही का दोन हजार सात नंतर इथे कुठलाही फंड आलेला नाही आहे आणि इलेक्शन आल्यानंतर वोट मागायला येतात.
आणि बाबासाहेबांचा नावाचा फलक कुठेही नाही आहे, पण आदित्य ठाकरेंचं असं काय कर्तृत्व आहे की त्यासाठी आदित्य ठाकरेंचं नाव या मैदानाला त्या ठिकाणी गेलं लिहिलं गेलेलं.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील किंबहुना दक्षिण मध्य मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही आपल्या माध्यमातून या बातमीकार चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. पुन्हा एकदा नागरी समस्यांचा आणि एक सेन्सिटिव्ह विषय आपल्या सो समोर आलेला आहे. वरळी बी डी डी चाळीच्या बाजूला असलेलं आंबेडकर भवन आणि आंबेडकर मैदान या ठिकाणी आपण उभे आहोत आणि आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. जाणून घेऊया नेमकं काय घडतंय, आता नवीन विषय कुठला आलाय. आपण एक पाहू शकता या ठिकाणी एक वंचित बहुजन आघाडीने वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याण्णव तर्फे एक फलक देखील या ठिकाणी लावलेला आहे. नेमक्या काय मागण्या केल्या गेलेल्या आहेत आणि काय विषय घडतोय आपण जाणून घेऊया. आकाशजी बोला, काय सांगताय, पूर्ण सांगा, व्यवस्थित विषय समजला पाहिजे.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आपण पाहू शकतो या फलकाच्या माध्यमातून की वरळीतील ऐतिहासिक असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान आहे आणि या मैदानामध्ये चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजकीय आणि सामाजिक विषयाला धरून सभा देखील झालेल्या आहेत आणि बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा लाभलेला या मैदानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या ठिकाणी आहे. पण या नावाचा कुठलाही फलक मागच्या कित्येक वर्षापासून आम्हाला इथे आढळून आलेला नाही आहे. आणि आमचा या ठिकाणी इथलं जे पी डब्ल्यू डी प्रशासन आहे यांना आम्ही गेल्या महिन्यामध्ये पत्र देऊन त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाचा पूर्ण उल्लेख असणारा कायमस्वरूपी प्रकाश झोतीत असा बोर्ड या ठिकाणी लावावा असं त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. परंतु तिथल्या पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत यांनी त्या ठिकाणी प्रस्ताव आम्ही दिलेला आहे आणि असे त्या ठिकाणी उत्तर दिलेले आहेत. आपण या ठिकाणी या मैदानामध्ये जर फिरलो तर आदित्य ठाकरेंच्या कामाचे बरेचसे बोर्ड आपल्याला पाहायला मिळतील आदित्य ठाकरेंच्या फोटोसहित. पण आदित्य ठाकरे आमदार असताना सुद्धा इथं बाबासाहेबांच्या मैदानामध्ये बाबासाहेबांचं नाव किंवा बाबासाहेबांचा फोटो आपल्याला पाहायला मिळत नाही आहे असा या ठिकाणी आमचा आरोप आहे. दुसरं म्हणायचं गेलं तर या मैदानामध्ये कुठलंही डागडुजी होत नाही आहे.
का तर बौद्ध वस्तीतलं असणारं हे मैदान आहे आणि बौद्ध मतदार जे आहेत यांना कुठेतरी इथला शिवसेना असेल, इथला राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस हे कन्सिडर करतं आणि त्यांना वाटतं हे काय, हे आपल्या मागे येणारच आहेत. त्यामुळे मग यांची मैदानं असतील, यांचे हॉस्पिटल्स असतील, यांच्या शिक्षण संस्था असतील, यांच्या त्या ठिकाणी वस्त्या असतील, यांच्याकडं अतिशय दुर्लक्ष केलं गेलं जात आहे. या मैदानामध्ये आपण जर पाहिलं तर आज अस्वच्छता आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथं कार पार्किंग होत आहे. आज वरळीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये आदित्य ठाकरेंनी चाळीस माळ्या घेत असताना वरळीतली मैदानं जी आहेत ही त्या ठिकाणी बिल्डरांच्या आणि इथल्या असणाऱ्या ज्या काही प्रशासनाच्या घशात घातली का, हा मला सवाल आहे. इथलं असणारं साने गुरुजी मैदान असेल, मडकेबुवा मैदान असेल, ही दोन्ही मैदानं आज त्या ठिकाणी बांधकामाच्या नावाखाली गिळंकृत केली गेलेली आहेत. आज या ठिकाणी असणारं जे सुभाषचंद्र बोस मैदान आहे या मैदानाचा सुद्धा त्या ठिकाणी गोडाऊनसाठी वापर केला जाणार आहे. आता खेळासाठी जी महत्त्वाची मैदानं राहिलेली आहेत याच्यामध्ये इथल्या आंबेडकरी वस्तीतलं वरळीतल्या बी डी डी साईतलं असणारं आंबेडकर मैदान, जी दोन मैदानं आहेत ही राहिलेली आहेत आणि तिकडेही सुद्धा शासनाचं प्रशासनाचं लक्ष नाही आहे आणि याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी कुठेतरी आज आक्रमक झालेली आहे. आणि पुढच्या आठ दिवसांचा या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही इथे असणारे वरळीतले तीन आमदार आदित्य ठाकरे, आमदार सचिन अहिर, आमदार सुनील शिंदे, इथले बौद्ध समाजाचे समजले जाणारे, ते बौद्ध विचारांनी आहेत की नाही मला माहीत नाहीत, कदाचित जर ते बौद्ध असते तर त्यांना बाबासाहेबांच्या नावाचा विसर पडला नसता, असे इथले माजी नगरसेवक संतोष खरात असतील. या सगळ्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगतोय की पुढच्या आठ दिवसात जर इथे बाबासाहेबांच्या नावाचा फलक लागला नाही किंवा आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यापैकी कुठलीही मागणी मान्य झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी स्वतः कार्यकर्त्याकडून त्या ठिकाणी वर्गणी गोळा करून का होईना पण या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाचा फलक जरूर लावेल.
माझं नाव राज सावंत, मी वंचित बहुजन आघाडी वरी तालुका सचिव आहे. आज तुम्हाला सांगावंसं वाटतं की आंबेडकर मैदानात आपण बघाल की ह्या फ्रेम्स आहेत, लावलेल्या लोखंडी जाळ्या आहेत, मैदानामध्ये घसरगुंडी वगैरे असेल, हे दोन हजार सहा सात साली दलित वस्ती सुधार निधीतून केलेलं आहे. त्या सा दोन हजार सहा दोन हजार सातपासून आज पंचवीस झाले, साधारण सतरा अठरा वर्षाचा काल ओळ ओलांडल्यानंतरसुद्धा इथे कामं केली जात नाहीत. इथे मुलांना इथे मुलांना कित्येक गोष्टीला अडचण निर्माण होते. इकडच्या मुलांना जर खेळायचं असेल, लहान मुलांना बागबगीचा दाखवायचा असेल, लहान मुलांना बागबगीचा दाखवायचा असेल, घसरगुंडी त्यांना हवी असेल, झोका हवे असेल, त्या प्राथमिक सुविधासुद्धा इथं नाही आहेत. कारण काय, तर फक्त बौद्ध वस्ती आहे. म्हणून माझं प्रशासनाला, पी डब्ल्यू डीला आव्हान आहे की तुम्ही येत्या आठ दिवसामध्ये हे ते डाग डागडुगीजीकरण करा आणि का कागदांचा खेळ पूर्णपणे बंद करा. कोणाचा प्रस्ताव मागवायचा आहे, कोणाचा काय मागवायचा, ह्याचं आम्हाला घेणं देणं नाही आहे. मागील कित्येक दिवसापासून आम्ही मागणी केलेली आहे, त्यामुळे तुम्ही ते काम करावं एवढी आमची अपेक्षा. अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने याचा उपाय करू.
नमस्कार नमस्कार, जय भीम. मी सुरेश यादव, वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याण्णवचा समन्वयक. बंधूंनो, आम्ही जे ही जी आम्ही जे प्रस्तावना ठेवलेली आहे जे शासनासमोर की आकाशजी दोडके यांनी सांगितले की आठ दिवसात ह्या मागण्या कराव्या, अन्यथा आम्ही आमच्या स्वखर्चाने आम्ही तो करायला एवढा आम्ही बौद्ध समाज आमचा सक्षम आहे. आपणाला एक सांगू सांगू इच्छितो की ह्या मैदानात ह्या मैदानात बरेचसे इतिहास घडलेले आहेत. ह्या मैदानात पूर्वी कबड्डी असायची, क्रिकेटचे सामने व्हायचे, परंतु आता काय केलं आहे, इथले शिवसेना असेल, मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, कुठ सगळे ह्यांनी काय ठरवलं की इथल्या तरुणांना एक काहीतरी आपलं करायचं आणि त्यांना आपलं बिझी ठेवायचं. दर संडेला काहीतरी आपलं द्यायचं आणि बिझी ठेवायचं आणि त्या ह्याच्यातून ह्या मैदानाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं. स्पर्धा नुसत्या खेळवायच्या, एका दिवसात स्पर्धा खेळवायच्या, तरुण मुलांना बिझी करायचं आणि त्या मैदानाचं डागडुजी करायचं. आणि आज जर तुम्ही जो जर अभ्यास केला किंवा जी माहिती मागवलीत तर तुम्हाला कळेल की मैदानाच्या डागडुजीसाठी ही लोकं करोडो रुपये मागवतात. जांभोरी मैदानाचा विकास करण्यासाठी बावीस करोड मागितले. बावीस करोडचा काहीतरी आहे की शिवाजी पार्कच्या धर्तीवरती का आज त्या जांभोरी मैदानाची हालत बघितलीत काय, ते जॅग जॉगिंग ट्रॅक बनवला आहे ते तसं. परंतु इथं इथं सुद्धा त्यांचा तसंच प्लान असेल, कारण आता डागडुजीच्या या रिडेव्हलपच्या ह्याच्यात मैदानात कुठेही पार्क ही जागा ठेवलेली नाही त्यांनी. मैदान आज इथं बौद्ध समाजात जागरूक असल्यामुळे निदान ही ही दोन मैदानं तरी आहेत. आज आमच्यासारखे तरुण आहेत जे क सामाजिक लेवलला काम करतात, त्यांच्या हुशारपणामुळे किंवा त्यांच्या ह्याच्यामुळे हे दोन मैदानं स्थापित आहेत. आज ते झेल मैदान जे बघितलं, जिथं आम्ही लहानपणी खेळलेलो तिथं डबल बार असायचा, सगळं असायचं. साने गुरुजी मैदान, हे मैदानं गेले तर त्यांच्या सुविधासाठी आम्ही करतोय यासाठी त्या ते मैदान ग्लेन करून दिलं. या मैदानात नवा नवा काय म्हणतात नवा हे झाले, वस्ती झाले नाही, वस्ती निर्माण केली. ती मैदान किती मोकळं होतं, मोठं मैदान होतं, पण तिथं आज तुम्ही जर बघितलं तर झोपड्या झाल्यात. परंतु इथं त्यांनी तसं करता त्यांना आलं नाही, कारण इथे बौद्ध समाज जास्त आहे आणि बौद्ध लोक आमच्यासारखे तरुण जे आहेत ते जागरूक आहेत. तरी मला शासनाला विनंती आहे की आकाशजी दोडके यांनी जी हे प्रस्ताव जो मांडला आहे तो लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा आम्ही आमच्या मार्गाने आम्ही आपले ते नामफलक ते करू आम्ही. धन्यवाद.
मी गौतम चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता आहे. जवळजवळ आज माझं साठ वर्षाचं वय आहे आणि माझ मी लहानाचा मोठा या ठिकाणी झालेलो आहे. हे जे आंबेडकर मैदान आहे हे हे ऐतिहासिक मैदान आहे. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराशी ह्या तिथल्या आजूबाजूच्या जनतेचं एक कुठेतरी एक आस्था जोडलेली आहे. आणि आत्ता जसं आकाशजींनी सांगितलं की शासनाकडे त्यांनी निवेदनं देऊनसुद्धा शासन याकडे दुर्लक्ष करतं आहे. आज आपण जर आतमध्ये येऊन जर पाहिलं पाहिलं तर तुम्हाला म मैदानाची दुर्दशा दिसेल. संपूर्ण म्हणजे असं एक एखादी पडीक जागा असते त्या पद्धतीनं ह्या मैदानाची अवस्था झालेली आहे. इथे साफसफाई केली जात नाही. कोपरे जर बघितले तर सगळं गवत वगैरे असं झालेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही नेहमी शासनाकडे ह्या पद्धत बाबतीत आम्ही अर्ज दिलेले आहेत, निवेदनं दिलेले आहेत, परंतु शासन त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. इथून थोड्याफार अंतरावरती असलेलं जांबुरी मैदान आहे आणि हे आंबेडकर मैदान आहे. त्या जांबुरी मैदानाची अवस्था बऱ्यापैकी आहे. त्या मानाने आंबेडकर मैदान हे अतिशय घाणेरडं करून ठेवलेलं आहे, याची साफसफाई केली जात नाही. मग आम्हाला असा एक संशय निर्माण होतो शासनावरती की शासनाकडून ह्या प्रकारचा काही दुजाभाव तर केला जात नाही ना, अशी अशी लोकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण होते. या ठिकाणी लाईट नाहीत आणि जो म महत्त्वाचा मुद्दा आहे की शासनाच्या वतीने ह्या मैदानाला बोर्ड लावणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान असा बोर्ड लावणं गरजेचं आहे. हे आम्ही निवेदनं देऊनसुद्धा पी डब्ल्यू डीचे लोक त्याच्याकडं दुर्लक्ष करतात आणि उडवा उडवीची उत्तर देतात. आता जसं आकाजींनी सांगितलं, येत्या आठ पंधरा दिवसामध्ये जर ह्या मागण्यांचा शासनाकडून विचार केला गेला नाही तर या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन उभं करणार आहोत.
आत्ताच आमच्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सहकाऱ्यांना या ठिकाणची वस्तुस्थिती मांडली गेलेली आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्यापैकी मैदानावरती अतिक्रमण जे चालू आहे या संदर्भात हायकोर्टाचे आदेश आहेत. हॉस्पिटल्स, मैदाने, धोबी तलाव व शाळा यांच्या ज्या राखीव जागा असतात त्याच्यावरती कोणत्याच पद्धतीने अतिक्रमण करू नये हे आदेश आहेत, शासनाचे आदेश आहेत, कोर्टाचे आदेश आहेत. तरीसुद्धा विकास कामाच्या नावावरती या ठिकाणचे जे खेळाचे मैदान आहेत ते गिळंकृत करण्याचं काम चालू आहे. आज साने गुरुजी मैदानाच्या जागेवरती आज भली मोठी इमारत उभी राहिलेली आहे. मडकेबुवा मैदानामध्ये इमारती उभी राहिलेल्या आहेत. पुन्हा हे बाजूचं शेजारचं आमचं मैदान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जे आता जे तुमच्या मा चॅनलच्या माध्यमातून दाखवलं जातं आहे ते मैदानसुद्धा ते गिळंकृत झालेलं आहे. आज आंबेडकर मैदानाची जी आमची दुरावस्था आहे, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं या भूमीला स्पर्श झालेला आहे, त्यामुळे हे भूमी ही पावनभूमी आहे असं आमच्या संपूर्ण तमाम वरळीकरांमधील बौद्ध अनुयायांचं हे आहे. तर या ठिकाणी असणारे जे फलक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या मैदानामध्ये किंवा पलीकडच्या साईडच्या मैदानामध्ये जे आंबेडकर मैदान ज्यांना घोषित केलं आहे त्या मैदानाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नावाचे जे फलक होते हे फलकांच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सततचा पाठपुरावा करून सुद्धा या ठिकाणचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, संचालक असतील, व्यवस्थापक असतील, हे कुठल्याच पद्धतीची दाद देत नाही आहे. आपण पाहत असाल या ठिकाणी जे मैदानाच्या सुशोभीकरणाच्या नावावरती आदित्य साहेब ठाकरे यांनी आपलं त्या ठिकाणचं सुशोभीकरणाच्या नावाखाली त्यांनी जे हे केलेलं आहे त्या ठिकाणी त्यांचा फलक अतिशय सुंदररित्या तिथे वारंवार बदली केला जातो आणि तिथे हे केलं जातं आहे. परंतु त्या ठिकाणी खेळण्याचं जे साहित्य सामग्री आहेत ते कित्येक दिवस झालं बंद आहेत आणि त्या ठिकाणी मोडकळीस येऊन पडलेलं आहे. या संदर्भात आम्ही वारंवार पी डब्ल्यू डीशी बांधकाम विभागाशी व्यवस्थितपणे तक्रारी व आम्ही निवेदनं सादर केलेले आहेत. व्यवस्थापक आम्हाला या ठिकाणी जो शिवसेनेचा माजी नगरसेवक होता हे त्याचं नाव आम्हाला सांगतात की त्यांनी एक फंड वगैरे कोणी आणलेला आहे त्याच्यामुळे, तर ते तुम्ही त्यांना विचारा. तर त्या माजी नगरसेवकांना विचारण्याचे अधिकार आम्हाला नाही, आम्हाला सरकारी अधिकाऱ्यांना विचारायचे. ते माजी नगरसेवक आहेत, ते कोणत्या संदर्भातनं फंड घेऊन येऊ शकतात, परंतु या ठिकाणी वादविवाद लावण्याचं काम आता इथे सरकारी अधिकारी पण करताना दिसत आहे. ज्या पद्धतीने जांबोरी मैदानचा उल्लेख केलेला आहे, प्रत्येक वर्षाला जे आमचे सचिनभाऊ वाईर, त्याच्यानंतर सुनील शिंदे आणि सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांनी या मैदानाकरता प्रत्येक वर्षाला पाच ते सात कोटीचे जांबोरी मैदानकरता सुशोभीकरणाकरता काढले गेलेले आहेत. आज जर प्रत्येक वर्षाला जर त्या मैदानाला सुशोभीकरणाच्या नावाखाली जर प काढलं जातं, पैसा काढला जातो, तर या मैदानामध्ये करतात काय? एवढे पैसे काढून, जनतेचा पैसा काढून करतात काय? या संदर्भात आम्ही शासनाची पत्रव्यवहार केलेले आहेत, माहितीच्या अधिकारावरती मागण्या केलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी करून आता आम्ही आहेत ना एक मोठा आणि एक धोरणात्मक म्हणजे आम्ही एक ज्वलंत एक वरळीकरांच्या प्रश्नांवरती हे करत असताना एक जन आंदोलन या ठिकाणी उभारणार आहोत. संपूर्ण या मैदानाच्या संदर्भातलं एक जन आंदोलन उभारणार आहोत. कारण जे रा हायकोर्टाच्या निदर्शनानुसार खेळाचे मैदाने, हॉस्पिटल्स, धोबी तलाव आणि शाळा ज्या राखीव जागा असतात त्याच्यावरती कोणत्याच पद्धतीचं अतिक्रमण झालं नाही पाहिजे. याकरता वंचित बहुजन आघाडी आता सर्व वरळीकरांच्या मागण्यानुसार आता ज्या मैदानाच्या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी हे केले त्या रहिवाशांनी सुद्धा आम्हाला आमच्याकडे प्रस्ताव पाठवलेले आहेत बाळासाहेब आंबेडकरांच्या नावे, आणि आम्ही हे संपूर्ण आंदोलन जन आंदोलन या ठिकाणी वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात उभं करणार आहोत. आणि वरळीकरांचे मैदानाचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचे प्रश्न असतील व इतर कोणते सामाजिक प्रश्न, आज आम्ही रस्त्यांच्या संदर्भात, रस्त्याच्या खड्ड्यांच्या संदर्भात आपल्याच माध्यमातून जाहीर केलं होतं. येत्या आठ ते हे ह्या आठ दिवसाच्या नंतर किंवा पुढच्या पंधरा दिवसामध्ये एक आम्ही नामकरण सोहळा या ठिकाणी घेणार आहोत. तोही अतिशय संपूर्ण वरळीतील जन आंदोलनाच्या माध्यमातून तो नामकरण सोहळा हा इथल्या प्रस्थापित आमदारांचा नावाचा असेल, इथल्या नगरसेवकांचा असेल, खासदारांच्या नावाचा असेल व संबंधित सरकारी जे कार्यालय आहेत, म मुन्सी हां अधिकाऱ्यांच्या नावाने ते नामकरण सोहळा या ठिकाणी साजरा करणार आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो. नमस्कार, जय भीम, जय भारत.
सर्वांना परत एकदा मी या ठिकाणी या मैदानामध्ये घेऊन येत आलेलो आहोत. आपण पाहू शकता की इथं खेळायचं सामान होतं, त्या ठिकाणी व्यायामाचं साहित्य होतं, त्याची काय दुरावस्था आज झालेली आहे. आदित्य ठाकरेंना, सचिन अहिरांना, सुनील शिंदेंना आमचा प्रश्न आहे की हीच ती ए प्लस वरळी होती का की ज्याचं स्वप्न वरळीकरांना दाखवून वरळीकरांची फसवणूक आपण केली, त्यांचे मतदान आपण घेतलेत आणि तीन तीन आमदार असताना सुद्धा वरळीतील बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेल्या मैदानाची ही दुरावस्था केली गेली आणि याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार हे तीन आमदार, इथले असणारे माजी नगरसेवक, इथलं पी डब्ल्यू डी आणि बी एम सी प्रशासन आहे असं आम्हाला वाटतं. आपण या मैदानात पाहू शकता की कशा पद्धतीने या मैदानाची दुरावस्था झालेली आहे. एकेकाळी प्रचंड गजबजलेलं आणि अक्षरशः दहा दहा बारा बारा संघ एकत्र खेळत असणारं हे मैदान होतं. आज तिथं मुलांना खेळायलासुद्धा जागा राहिलेली नाही. दुसरं, आपण पलीकडच्या साईडला जर पाहू शकलो इथं येऊन की बाबासाहेबांचा इतिहास असणारं हे मैदान होतं, ऐतिहासिक पद्धतीचं हे मैदान होतं. या मैदानाला कुठेही बाबासाहेबांच्या नावाचा फलक लागलेला नाही आहे. पण आपण जर व्यवस्थित या ठिकाणी पाहिलं तर आदित्य ठाकरे यांच्या नावाचा फलक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मला विचारायचं आहे की बाबासाहेबांच्या नावाचं मैदान आहे, बाबासाहेबांचा इतिहास लाभलेलं मैदान आहे आणि बाबासाहेबांच्या नावाचा फलक कुठेही नाही आहे, पण आदित्य ठाकरेंचं असं काय कर्तृत्व आहे की त्यासाठी आदित्य ठाकरेंचं नाव या मैदानाला त्या ठिकाणी गेलं लिहिलं गेलेलं आहे. मी परत एकदा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपणा सगळ्यांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो, इथले असणारे वरळी विधानसभेचे आमदार आदित्य ठाकरे, यासोबतच इथले असणारे विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर असतील, यासोबतच विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे असतील, आपण सगळ्यांनी या कॅमेऱ्याच्या या न्यूजच्या माध्यमातून या मैदानाची दुरावस्था पाहावी की कशा पद्धतीने या मैदानाच्या दुरावस्था झालेली आहे की करोडो रुपयांचा निधी ज्या खेळण्याच्या साहित्यासाठी, ज्या व्यायामाच्या साहित्यासाठी मंजूर झाला होता तिथे आज येण्याची सुद्धा स्थिती राहिलेली नाही आहे. याला जबाबदार आदित्य ठाकरे नाही आहेत का, की हीच ती ए प्लस वरळी आदित्य ठाकरेंनी वरळीकरांना दिलेली आहे? याचं उत्तर मागच्या सात वर्षापासून वरळीचे आमदार असणाऱ्या आदित्य ठाकरेंनी दिलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की पुढच्या आठ दिवसामध्ये जर या मैदानाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेला कायमस्वरूपी प्रकाश ज्योतित फलक आणि या मैदानाचा संपूर्ण मेंटेनन्स जर झाला नाही तर ज्या ठिकाणी बोर्ड आदित्य ठाकरेंचा लागलेला आहे त्या आदित्य ठाकरेंच्या नावाच्या फलकाला वंचित बहुजन आघाडी काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत इथल्या स्थानिक महिला रहिवासी आलेल्या आहेत. ताई बोला, काय विषय सांगता? आज वंचित बहुजन आघाडीने आरोप केलेले स्थानिक लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, प्रशासन लक्ष देत नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा फलक न लावल्यामुळे इथे कुठे नाराजी व्यक्त केली जाते, काय सांगताय?
म्हणजे त्याविषयी मला पण थोडंसं बोलायचं आहे की भ भरपूर वर्ष झाली ह्या ज्या सगळ्या लोकांनी ना त्याकडे खरं लक्ष द्यायला पाहिजेत. तर ते आदित्य ठाकरे म- आमदार आहेत इथं, त्यांनी काही थोडे दिवस अ, केली होती इथं पुनर्विकास त्याचा, पण तो काही व्यवस्थित नव्हताच केलेला, तरीही त्यांचा बोर्ड लागला आहे. पण आंबेडकरांचं कुठेही त्याचं वाच्यता नाही आहे त्या गोष्टीची. त्याचं थोडंसं मला दुःख वाटतंय. याच्यापेक्षा आणखीन काय बोलू शकते.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज जे इथले आपलं आंबेडकर मैदान आहे, या आंबेडकर मैदानाला कुठलंही नाव नाही आहे आणि नाव न नाव नाहीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी दुरावस्था झालेली आहे ती तुम्ही बघितलेली आहे. मग इथं जे प्रतियश आहेत त्या लोकांना हे आम मैदान दिसत नाही आहे का? का त्याचं नाव द्यायला किंवा त्याचे डागडुजी करायला त्यांना दिसत नाही का? दोन हजार सात नंतर इथे कुठलाही फंड आलेला नाही आहे आणि इलेक्शन आल्यानंतर वोट मागायला येतात, ते कुठल्या बेसिकवर येतात? जे आपले जे बेसिक ग गरजा आहेत मुलांच्या खेळायसाठी, त्यांचा वाढ विकास होण्यासाठी ज्या गरजा आहेत त्याच ते एवढं मैदान इकडं आहे, त्या मैदानाकडं जर आपल्या आपल्या इथल्या नगरसेवकांना लक्ष द्यायला वेळ नसेल किंवा आपल्या इथल्या पक्षांना, शिवसेनेला खास जर लक्ष द्यायला वेळ नसेल तर तुम्ही मतं मागायला पण आमच्याकडे येऊ नका. आणि लवकरात लवकर मैदानाकडे जर असं लक्ष द्या. मैदाना मैदानाची दुरावस्था जी झाली आहे ती चांगली करा आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला एक चांगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा एक चांगला बोर्ड लावा. जय भीम.
ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे हे सर्व पदाधिकारी होते. कुठेतरी अन्याय होतोय, कुठेतरी दलित समाजाला, बौद्ध समाजाला कुठेतरी बाजूला काढलं जातं आहे किंवा त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. आंबेडकर मैदानाची दुरावस्था दाखवली जाते. इतिहास जमा असलेलं किंवा इतिहासात नोंदवलं गेलेलं हे आंबेडकर मैदान आणि ही दलित समाजाची श्रद्धा असलेले आंबेडकर यांच्या नावाचा फलक देखील या ठिकाणी नाही आहे. आदित्य ठाकरेंच्या नावाचा फलक या ठिकाणी लावलेला आहे, म्हणून कुठेतरी एक नाराजी व्यक्त केली जाते. स्थानिक लोकप्रतिनिधींवरती प्रश्न आणि शंका निर्माण केली जाते. त्याचबरोबर प्रशासनावरती देखील या मंडळींनी टीका केलेली आहे. असेच सामाजिक, राजकीय आणि स्थानिक विषय जाणून घेण्यासाठी पाहत राहा बातमीकार.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.